हाय नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं बऱ्याच दिवसानंतर. आणि कंप्लीट एक सत्तर दिवस झाले आपण प्रॉपर व्हिडिओ केला नाही यूट्यूबला, त्याच्यामुळं आज व्हिडिओ, आज रंगपंचमी आहे. आत्ता उठली बघा, सकाळ सकाळी येऊन ही पोरं लावून गेली ती कोण, आणि मी आता कारखाना चालू होता त्याच्यामुळं काही व्हिडिओ बनवेल नाही. पण आज एक व्हिडिओ बनणार आहे आपला होळी स्पेशल, तर तुम्ही ते बघू शकताय. कारखाना झाला बंद काल. हे काहीतरी आहे, चिक्कू दिला आहे ना खायला, चिक्कू खायला म्हटला. कारखाना आपला काल बंद झालाय, तुम्हाला दाखवते बघा. ट्रॅक्टरातच बसलोय अजून. हे बघा ट्रॅक्टरवर गुलाल टाकलाय. आता आजपासून झालोय आपण मोकळं व्हिडिओ बनवायला. आता काय आपल्याला टेन्शन नाही. ट्रॅक्टर एकदा सोडून आलं की व्हिडिओ बनवाय आपण झालो मोकळा. हे बघा रंगपंचमी खेळायला चालू आहे इकडे, इकडे पिलू. हे पोर आहे ते.
थांब,
हे बघा आमची भाची बघा, हिला पण रंगवलेलं आहे. हे आता हातपाय तोंड धुवून आले.
Happy Holi.
आता तुम्हाला
माझ्या हातात थोडं
दुपारी बघायला भेटेल होय,
थोडं
तुम्ही ते व्हिडिओ बघा.
थोडं थोडं लाव बरं का फक्त.
सत्तर दिवसानंतर व्हिडिओ बनवणार आहे.
थोडं थोडं. हा, लाव मला थोडं. थांब, थोडं लाव.
या कारखाना चालू असल्यामुळे दोन चार महिन्यात काय
नको बरं, थोडं लाव.
व्हिडिओ बनवत आला नाही. तेवढं आपण बोर मारले बघा पाण्याचे. इथं हे बघा इथं बोर मारले.
चल पिल्या, पळून पळून हो.
तर आता
तिथं पळणार तुम्ही.
आपण रोज तुम्हाला भेटू इथनं पुढं. आठशे चाळीस सबस्क्रायबर झाले ते अजून होतील.
थांब थांब, थोडं थोडं.
दाढीकडे तिला लक्ष देऊ नका, दाढी करायची आहे जरा वाढली हा, पण करायचे नको मला करायला. चला भेटू आपण दुपारी होळी खेळताना. ही बघा रंगपंचमी कशी आहे. <laughs> रचना बघा.
ही बघू शकता रंगपंचमी.
तिधर दिखी
नाही इकडे या की, इथे या की.
खतरनाक मध्ये भरले.
रंजय इकडे या की. तुमच्या इकडे कशी रंगपंचमी असते आम्हाला सांगा. हे बघा आमच्या इकडची रंगपंचमी आहे. ही आमची रचना आहे हा.
चल की बाबा खाली भाजतोय एक तर पायात टाकणार आहे.
ए थांबा, पडलो असतो मी ट्रॉलीत. हे अशी रंगपंचमी आमच्या इथं बघू शकता. ही रंजा बघा, भांडीवाली रंजा. ही बघा वैष्णवी.
तुझं पण ताण मोबाईल मोबाईल
लगा त्याला भिजवताय का मला भिजवताय? हे काय आहे? ए, थांब ते वाईट तोंडाला लावायचं, तोंडाला लावायचं.
अय्यो अय्यो गोळ्या.
वाईच, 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 वाईच नाही.
बस की आता.
बरोबर म्हणजे मला देखील जरा मला देखील जरा.
आणि पाहू शकता आपण गोट्यात असं भरलेलं आहे.
आणि हे बघू शकता कसं भरलेलं आहे. आणि बघा आम्ही कसं भरलेलं आहे. बघू शकताय.
चला तर इथं थांबूया आपण व्हिडिओ.
असेल देवा दिसते.
आता ठेवूया मोबाईल. तुम्हाला कसं वाटलं सांगा. चला.